साईबाबांच्या पवित्र भूमीमध्ये अशा ह्या घटना घडतात, ते अति निंदनीय आहे. ह्या मला प्रशासनाला आवर्जून सांगावंसं वाटतं. जर ते बाबांची सेवा करण्यासाठी पहाटे चार वाजता ड्युटीवर येतात, मग प्रशासनाने आत्तापर्यंत का त्यांना न्याय देऊ नये? आत्ताच ती घटना नाही भाऊ, बऱ्याचशा या घटना घडलेल्या आहे. साईबाबा संस्थांना मी तीव्र निषेध करते, कारण ह्या आज माता माऊली एवढ्या रडतात, ते छोटे छोटे बाळ आहे, त्यांचे मुलं आहेत, त्यांचा आज कुठे त्यांचा आज संसार जाणार आहे. आणि शिर्डीला अजिबात शिस्त नाही आहे. मला ग्रामस्थांना या निमित्ताने विनंती करू इच्छिते का ग्रामस्थांनी सर्वांनी एकत्र यावं आणि आपल्या ह्या ज्या माझ्या भावांवर एवढा मोठा अन्याय झालेला आहे तो अन्याय मी सहन करू शकणार नाही. आजच मी तुम्हाला एक शब्द देते, जर ह्या चारी भावांना माझा न्याय जर मिळाला नाही तर मी खूप मोठं संख्येने माझ्या माता भगिनींना घेऊन आंदोलन करणार आहे. आणि ह्या सा साईबाबा संस्थांच्या प्रशासनाला एक विनंती करते, आज ज्या माऊलीच्या डोक्यावरचं छप्पर निघून गेलेलं आहे, साईबाबा संस्थांनी त्या चारही कुटुंबाला न्याय द्यावा, म्हणजे त्यांच्या मुलाबाळांना इथे सा साईबाबा संस्थांमध्ये सामावून घ्यावं. आणि सरकारला पण विनंती करते, जर माझ्या ह्या पवित्र भूमीमध्ये अशा घटना घडत आहे तर ह्या घटना घडू नये. आत्तापर्यंत भरपूर घटना घडल्या. या पॉलिशवाले द दम देणं, तुम्हाला सांगते, दिवसा ध घरफोडी करणं हे कुठले चुकीचे प्रकार घरामध्ये होत आहे आणि बाबांच्या पवित्र भूमीमध्ये हे असे काम होत आहे. म्हणजे जे कर्मचारी बाबांची सेवा करायला येतात, आपलं बाबांची सेवा करतात, साई भक्तांची सेवा करतात, त्यांच्यावर हा अन्याय होऊ राहिला. जर त्यांनी जर ठरवलं तर आपल्याला हे साईबाबा संस्थांच्या सर्व्हिस आपल्या जॉब करायचा नाही तर आपले जे साई भक्त आहे त्यांचा पण आपण विचार केला पाहिजे. एवढ्या लांबून लांबून साई भक्त येतात, एवढ्या लांबून साई भक्त येतात आणि आपला हा निश आपला हा गैरवापर ह्या मुला माणसांचे आता जे भावांचे माझे जे काही ज्यांच्या त्यांच्यावर जो अन्याय झाला आहे तो खूप मोठा चुकीचा आहे. अजून पुन्हा एकदा शेवटचं जाता जाता सांगते, जोपर्यंत आत्ता लवकरात लवकर ह्या माझ्या माता भगिनींना जर न्याय मिळाला नाही तर मी पोलीस स्टेशनमध्ये साईबाबा संस्थांमध्ये माझ्या सर्व माता भगिनींना घेऊन आंदोलन करणार. आंदोलन करून थांबणार नाही. जोपर्यंत न्याय मिळत नाही तर मी उपोषणाला सुद्धा बसायला तयार आहे. साईबाबा संस्थांना अजून एक नंबर विनंती करते, लवकरात लवकर ह्या ज्या माझ्या माता भगिनींचे मी माझे भाऊ गेलेले आहेत त्या भावांचा तुम्हाला विचार करावा लागेल आणि त्यांना सामावून घ्यावा लागणार आहे. बरोबर आहे, सकाळी जर उठलं तर लगेच माणसाला नाश्ता लागतो, भूक लागते. आज चार लोक येतील, सगळे सांभाळून सांगतील ताई आम्ही करू, पण असं नाही, ह्या न्याय त्यांना मिळालाच पाहिजे. मी आत्ताच त्या माझ्या माता भगिनीला सांगितलं, मी तुमच्या पाठीशी पा खंबीरपणे उभी राहणार आहे आणि माझ्या ग्रामस्थांना विनंती करते, आपण अशा प्रत्येक गोष्टीमध्ये काम करत असतो, पण ह्या आपण सगळ्यांनी आता आम्ही एक मीटिंग लावणार आहोत आणि ग्रामस्थांना मी या निमित्ताने सर्वांना एकत्र येण्याची विनंती करते. माझ्या गावासाठी हा प्रकार पुन्हा झाला पाहिजे नाही. जे झालं त्याला आपण तर विसरू शकत नाही, पण हा पुन्हा ही घटना घडली जाणार नाही याचा मी तुम्हाला शब्द देते. धन्यवाद.
मध्ये गुन्हेगारी ही अगोदरपासूनच वाढलेली आहे. खरं तर शिर्डी हे आंतरराष्ट्रीय साईभक्तांचं श्रद्धेचं स्थान आहे. बाबांच्या दर्शनासाठी सगळे साईभक्त येतात, पण त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न अनेक वर्षापासून आहे. कारण अनेक घटना गुन्हेगारीच्या माध्यमातून झालेल्या आहे. वेळोवेळी पोलीस प्रशासनाबरोबर मिटिंग झाल्या, सर्व ग्रामस्थ, स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या उपस्थित बैठका झाल्या, त्यांना वेळोवेळी सगळ्या गोष्टी निदर्शनास आणून दिल्या, परंतु त्याच्यावर कधीही कारवाई झालेली नाही. आजपर्यंत इतिहास पाहता शिर्डीमध्ये लोक तलवारी घेऊन दिवसा फिरतात, गोळीबार दिवसा शिर्डीमध्ये होतो, कोयते घेऊन पळतात, गुन्हेगार एकमेकांच्या मागे पळतात, दिवसा पळतात, बेकायदा वाहतूक आहे. गुन्हेगार कोण आहे पोलीस प्रशासनाला माहीत नाही का? हा खरा प्रश्न आहे. आणि मग अनेक वेळा सूचना करून याच्यामध्ये कधीही कारवाई झाली नाही, गुन्हेगारी कधी कमी झाली नाही. दोन नंबरचे धंदे शिर्डीमध्ये वाढत आहेत, व्यवसाय व्यवसाय शिर्डीमध्ये वाढतोय. हे शिर्डीच्या दृष्टीने अतिशय घातक आहे, साई भक्तांच्या दृष्टीने सुद्धा घातक आहे. अनेक वेळा बैठक होऊन अनेक वेळा सूचना करूनही त्यातून काही झालेलं नाही. मग याच्या मागं खरं कारण काय हे पोलीस प्रशासनाने एकतर सांगितलं पाहिजे, नाहीतर गुन्हेगार माहीत असून जर कारवाई होत नाही त्याच्यामागं खरं काही वेगळं कारण आहे का? आणि मग आता शिर्डीकर आणि साई भक्त इथं आहे येतात, साई भक्त येतात, तर शिर्डीकरांनी सुरक्षित राहण्यासाठी पोलीस स्टेशनची काही वेगळी बोलणी करावी का? हा आमच्या समोर आता प्रश्न आहे. कारण अनेक वेळा सूचना करून, अनेक वेळा बैठका घेऊन शिर्डीच्या लोकप्रतिनिधी असतील, ग्रामस्थ असतील, सर्व मान्यवर असतील, सर्व डिपार्टमेंटचे अधिकारी असतील, यांच्या स्व समेत बैठका झालेल्या आहेत, परंतु कधीही याच्यामध्ये दुरुस्ती झालेली नाही. दुर्दैव आहे. मी ह्या झालेल्या घटनेचा निषेध करतो. जे निष्पाप संस्थांचे कर्मचारी आहेत, आणखी स्थानिकही काही लोक आहेत, त्यांच्यावर काही दोन लोकांचे आता दोन लोक या आता हयात नाही, त्यांच्यावर बळी गेलेला आहे आणि दोन लोक सिरियस आहेत. अशी भयान अवस्था शिर्डीमध्ये आहे. याचा संदेश वाईट जाणार आहे. याच्यावर वेळीच पोलीस प्रशासन काही करील का नाही हे मनात आमच्या शंकाच आहे. मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यांच्याकडे गृह खातं आहे, ते निश्चिम साई भक्त आहेत. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांना भेटून याविषयीचं काहीतरी याच्यावर ठोस कारवाई व्हावी अशी त्यांना विनंती करणार आहे.
गुन्हेगारी का वाढ?
मध्ये कमी कष्टात पैसा मिळतो, कमी श्रमात पैसा मिळतो, वेगवेगळे साधनं आहेत, सर्व प्रशासनाला माहीत आहे, म्हणून ही गुन्हेगारी वाढलेली आहे. त्याच्यामागचं खरं कारण, अर्थकारण आहे असं यामध्ये मे मेसेज जातोय असं मला म्हणायचं.